पंढरपूर तालुक्यातील चळे कौंढरकी या रस्त्याची दुरावस्था झाली असून याच रस्त्याने काल एक विद्यार्थिनी चळे येथील भास्करप्पा गायकवाड कनिष्ठ महाविद्यालय येथे बारावीच्या परीक्षेसाठी येत असताना तिचा सायकलवरून पडून अपघा अपघात झाल्यामुळे तिच्या उजव्या हाताला मोठ्या प्रमाणात जखम झाली आहे. त्यामुळे तिला आता पेपर लिहिता येतो की नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे त्या विद्यार्थिनीने प्रशासनाला विनंती केली आहे की हे रस्ते दुरुस्त करा, माझ्यावर जी वेळ आली आहे ती इतर विद्यार्थिनींना तसेच वयस्कर नागरिकांना येऊ नये. मला आता वर्षभर अभ्यास करूनसुद्धा पेपर लिहिता येतो की नाही अशी शंका असल्याचे मत तिने व्यक्त केले आहे.
माझे नाव माधवी विठ्ठल कांबळे. मी श्री दर्लिंग विद्या मंदिर भास्करप्पा गायकवाड कनिष्ठ महाविद्यालय ज्युनियर कॉलेजमध्ये शिकते. मी माझे बारावीचे बोर्डाचे पेपर चालू आहेत. मी पेपरला लवकर पोहोचण्यासाठी सायकलीवर येताना सायकलीवरनं येताना पुढून चारचाकी गाडी आली आणि दगड आडवा आला. मला त्यांना साईड द्यायची होती. ती देताना मी सायकलीवरनं खाली पडली आणि माझ्या हाताला इतकं लागले की मला आता उद्या पेपर लिहिता पण येणार नाही. तर माझी तर माझी विनंती आहे, प्रशासनाने दखल घेऊन हा रस्ता व्यवस्थित केला पाहिजे, कारण की आज माझ्यावर ही वेळ आली, उद्या वयस्कर माणसांवर या वि इतर विद्यार्थ्यांवर या महिलांवर अशी वेळ येऊ नये. तर प्लीज माझी विनंती आहे प्रशासनाला, ग्रामपंचायतला की रस्ता लवकरात लवकर नीट करावा. माझ्या हाताला आता जास्त लागलं आहे. मी चळे येथे डॉक्टर सुहास मोरे यांच्या हॉस्पिटलमध्ये आहे. माझ्या हातावरती उपचार चालू आहे इथे. तर प्लीज माझी विनंती आहे, हा रस्ता नीट करून घ्या.